नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा, TCS, IBPS, MPSC, UPSC, group C, group D, banking तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर, ज्याचं नाव आहे चालू घडामोडीवाला, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 3 ऑक्टोबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना, पोलीस भरती 2025-26च्या ऑनलाईन अर्जावरच्या नवीन अपडेटवर मी एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा तो व्हिडिओ तुम्ही सहजपणे उपलब्ध करून बघू शकता, तर तो नक्की बघा. कागदपत्र, प्रमाणपत्र, शारीरिक पात्रतेचे निकष, वयवाढ संदर्भातील नवीन सूचना यावर सर्व नवीन अपडेटवर एक छानसा व्हिडिओ तो आहे, तर सर्वांनी तो बघावा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, कोणते राज्य जाती आधारित जनगणना करणारे तिसरे राज्य बनले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, तेलंगणा. <clears throat> बघा, आंध्र प्रदेश आणि बिहार नंतर जाती आधारित लोकसंख्या मोजणी करणारे तेलंगणा हे तिसरे राज्य बनले आहे. पहिलं कोणतं आहे? आंध्र प्रदेश, दुसरं बिहार आणि तिसरं तेलंगणा. टॉप 3 विचारले जाऊ शकतात, लक्षात ठेवा. सर्वेक्षणाचे उद्दिष्ट काय आहे? OBC, SC, ST म्हणजे other backward class, schedule caste आणि शेड्यूल ट्राईब आणि इतर कमकुवत घटकांच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सुधारणांसाठी विविध संधींचे नियोजन आणि अंमलबजावणी करणे. ठीक आहे, याच्यासाठी ही जात आधारित लोकसंख्या किंवा जनगणना झालेली आहे. दुसरा प्रश्न बघूया, अलीकडेच बातम्यांमध्ये असलेली रोड टेप म्हणजेच निर्यात केलेल्या उत्पादनावरील शुल्क आणि कर माफी योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर ही येते ऑप्शन सी, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत. 2024-25 मध्ये भारतासाठी जीडीपीच्या टक्केवारीनुसार अंदाजित राजकोषीय तूट किती आहे? अर्थशास्त्राचे प्रश्न आहे, तर याचा उत्तर आहे ऑप्शन बी, 4.9%.
प्रश्न क्रमांक 4, गुजरातमधील कोणते शहर भारतातील पहिले ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी म्हणून विकसित केले जात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, धोलेरा. ठीक आहे. बघा, गुजरातमधलं शहर असलं तरी भारतातील पहिलं ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी आहे, म्हणजे हे गुजरातमधील सुद्धा पहिलं ग्रीनफील्ड स्मार्ट सिटी आहे. तर हे पहिलं असल्यामुळे भारतातील पहिले या कॅटेगरीतलं आहे, त्याच्यामुळे महत्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 5, भारतीय नौदलात अलीकडेच समाविष्ट झालेल्या दुसऱ्या स्वदेशी सर्वेक्षण जहाजाचे नाव काय आहे? आणि या जहाजाचं नाव आहे ऑप्शन ए, निर्देशक. सहावा प्रश्न बघा, कोणत्या मंत्रालयाने इन्व्हिस्टॅट इंडिया 2024 एन्व्हायरमेंट अकाउंट्स या प्रकाशनाचा सलग 7वा अंक प्रकाशित केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. मित्रांनो, हे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय खूप महत्वाचं आहे, कारण याच्यावर खूपदा प्रश्न विचारले जातात. बघा, 16व्या वित्त आयोगाचे 5 सदस्यीय सल्लागार समिती 16व्या वित्त आयोगाने स्थापन केलेली आहे. उद्देश काय आहे? सल्लागार परिषद 16व्या वित्त आयोगाची व्याप्ती आणि समज वाढवण्यास मदत करेल आणि वित्तीय विकासाशी संबंधित सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पद्धती शोधून आणि त्याच्या शिफारसींची गुणवत्ता, पोहोच आणि अंमलबजावणी सुधारेल. ठीक आहे. 5 सदस्यीय पॅनल आहे. कोण कोण आहे पॅनलमध्ये ते विचारलं जाऊ शकतं. पॅनलच्या संयोजक आहेत पूनम गुप्ता, सदस्य आहेत DK Srivastava, Nilkanth Mishra, Pranjul Bhandari आणि राहुल बाजोरिया. बघा, 16वा वित्त आयोग याच्याबद्दलही आपण माहिती घेऊया. तर कलम 280 नुसार स्थापना झालेली आहे. अध्यक्ष आहेत अरविंद पनगरिया. वित्त आयोगाचे सदस्य राष्ट्रपतींच्या मार्फत निवडले जातात. असाही सरळ थेट प्रश्न येतो सरळ सेवेला की वित्त आयोगाचे सदस्य कुणाच्या मार्फत निवडले जातात किंवा वित्त आयोगाच्या सदस्याची निवड कशी होते, तर राष्ट्रपती मार्फत असं त्याचं उत्तर आहे. 16व्या वित्त आयोगाची स्थापना 31 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आली. कालावधी आहे 2026 ते 31. ठीक आहे. आणि याचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगरिया. नीती आयोगाचे जे माजी उपाध्यक्ष आहेत, सदस्य आहेत अजय नारायण झा, ॲनी जॉर्ज मॅथ्यू, सौम्या कांती घोष, मनोज पांडा आणि सचिव आहे ऋत्विक रजनाम पांडे, जे की IAS आहेत. ठीक आहे. तर 16व्या वित्त आयोगाचा आता कसाही प्रश्न आला तर आपला जाता कामा नये.
सातवा प्रश्न बघूया. अलीकडेच कोणत्या प्राणी उद्यानातील रेड पांडा कार्यक्रमाची वाझा संवर्धन पुरस्कार 2024 साठी अंतिम फेरीत निवड झाली आहे? जांगडगुत्ता प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यान. ठीक आहे, पुरस्कारावरचा प्रश्न आहे आणि निवडीचा प्रश्न आहे, असा कॉम्बो है ना. तर काही असे नियुक्त्या अलीकडच्या काळातल्या महत्वाच्या नियुक्त्या बघू ज्यावर प्रश्न विचारले जातात. बघा, समीर कामत यांची DRDO चे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. दिनेश कुमार हे UGC म्हणजे विश्वविद्यालय किंवा विद्यापीठ युनिव्हर्सिटी अनुदान ग्रँट, थांबा एकदा थोडस गोंधळ होतो, विश्वविद्यालय अनुदान आयोग किंवा ज्याला विद्यापीठ अनुदान आयोग सुद्धा म्हणतात है ना. बऱ्याचदा लोकांना विश्वविद्यालय आणि विद्यापीठ मधला फरक कळत नाही, तर विद्यापीठालाच हिंदीमध्ये विश्वविद्यालय म्हटलं जातं आणि आपल्याकडे विद्यालय हे शाळेला म्हटलं जातं मराठीमध्ये, त्याच्यामुळे बरंचसं एक कन्फ्युजन आहे. तर हे या ठिकाणी क्लिअर करून घ्या. विश्वविद्यालय किंवा विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन चे अध्यक्ष आहेत दिनेश कुमार. आता हे क्लिअर झालं, त्याच्यानंतर कधी याच्याबद्दल तुम्हाला प्रश्न असणार नाही. प्रवीण सूद हे CBI चे अध्यक्ष आहेत. गिरीश चंद्र मुर्मू नियंत्रण आणि महालेखा परीक्षक. प्रवीण गौड रेल्वे विकास निगम लिमिटेडचे नवीन अध्यक्ष. रवी सिन्हा रॉचे अध्यक्ष. इक्बाल सिंग लालपुरा राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष. गौतम गंभीर क्रिकेट पुरुष संघाचे मुख्य प्रशिक्षक. ठीक आहे. भारतीय सेना प्रमुख CDS Anil Chauhan, भूदल प्रमुख उपेंद्र द्विवेदी, वायुदल प्रमुख विवेक राम चौधरी, नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी है ना. कितवे ह्याच्यावर पण प्रश्न विचारले जातात. हे 26वे आहेत. भूदल उपप्रमुख NS Rana Subramaniam हे 47वे. तर NSA national security म्हणून अजित डोवाल यांची नियुक्ती झालेली आहे. नितीन अग्रवाल बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे नवीन अध्यक्ष आहेत. तर ललित प्रभात हे NSG चे नवीन अध्यक्ष आहेत. आणि जे आता आपण बघितलं अरविंद पनगरिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न बघूया. मायक्रो RNA च्या शोधासाठी 2024चा शरीरक्रिया विज्ञान किंवा वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला?
आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी व्हिक्टर अँब्रोस आणि गॅरी रुवकुन. तर नोबेल पुरस्कार हा खूप महत्वाचा पुरस्कार आहे, त्यामुळे याच्याशी संबंधित प्रश्न हा 99% विचारला जातो. बघा, परत एक नोबेलचाच प्रश्न आहे. 2024चा भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? आणि हा देण्यात आलेला आहे ऑप्शन बी जॉन हॉपफिल्ड आणि जेफ्री हिंटन यांना. ठीक आहे, विविध कॅटेगरीमध्ये हे पुरस्कार दिले जातात. बघा, पुढचा आहे अर्थशास्त्रातील 2024चा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option A Daron Acemoglu, Simon Johnson आणि जेम्स रॉबिन्सन. ठीक आहे, अर्थशास्त्रातील नोबेल 2024चा. प्रश्न क्रमांक 11, कोणत्या आध्यात्मिक नेत्याला अलीकडेच फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार, फिजी देश आहे बरं का, Honorary Officer of the Order of फिजीने सन्मानित करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी श्री श्री रविशंकर. आता इथं आध्यात्मिक नेत्याला म्हटलेलं आहे, नेता आणि गुरु असं काही विचारलं जाऊ शकते. नेता म्हणजे नेतृत्व करणारा, पण आता नेता हा शब्दच एवढा मलिन झालेला आहे की आध्यात्मिक गुरुला नेता म्हणू वाटत नाही आणि नेत्याला गुरु म्हणू वाटत नाही. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे. असो, त्याच्यात आपल्याला पडायचं नाही. आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 12, कोणत्या देशाने अलीकडेच पहिली G7 संरक्षण मंत्र्यांची बैठक आयोजित केली? तर ही केलेली आहे ऑप्शन सी इटली. ठीक आहे, बघा महत्वाची संमेलनं ती कुठं झाली हे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत. तर G7 summit 2024 ही इटली या ठिकाणी झाली. G20 summit 2024 ही ब्राझील या ठिकाणी झाली. तर ब्रिक्स 2024 रशिया या ठिकाणी झाली. क्वाड 2024 भारतामध्ये झाली. COP 29 2024 Baku Azerbaijan या देशात झाली. तर ASEAN 2024 ही लाओस या ठिकाणी झालेली आहे. खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. आता काही महत्वाचे ऑपरेशन याच्यावर पण नजर टाकू. भारताचे महत्वाचे ऑपरेशन आणि त्यांची नावे. ठीक आहे, बघा ऑपरेशन इंद्रावती युद्धग्रस्त हैतीमध्ये अडकलेल्या आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. हैती नावाचा देश आहे जिथे युद्ध सुरू झालं होतं 2024 मध्ये. ऑपरेशन गंगा ठीक आहे, हे ऑपरेशन आपण का घेतो किंवा याच्या नावावरून बऱ्याचदा आपल्याला कन्फ्युजन करणारे पर्याय दिले जातात. ऑपरेशन गंगा जर आपण वाचलेलं नसलं, अभ्यासलेलं नसलं तर आपल्याला असं वाटतं की गंगा नदी संबंधित आहे, गंगा स्वच्छता है ना, आणि तशा प्रकारचा ऑप्शन आला की आपला कार्यक्रम लागून जातो. म्हणून बघा, युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा राबवलं गेलं होतं. त्यामुळे हे कन्फ्युजन होऊ नये म्हणून चालू घडामोडीवालाला रोज बघायचं है ना, मोफत PDF मिळवायची, वाचायची आणि क्विज स्वरूपात प्रश्न सोडवायचे. त्याच्यामुळं तुमचा एकही मार्क कुठं जाणार नाही हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढचं ऑपरेशन बघूया. ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानमधील भारतीयांना परत आणण्यासाठी. ठीक आहे, अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेनं लष्कर हटवलं आणि तालिबाननं लगेच त्याच्यावर कब्जा केला. त्यावेळेस आपल्या भारतीय लोकांना परत आणण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती राबवण्यात आलं. तर ऑपरेशन वंदे भारत हे कोविड-19 मुळे परदेशात अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी राबवण्यात आलं. ऑपरेशन दोस्त हे तुर्की आणि सिरियामध्ये झालेल्या भूकंपाच्या वेळी मदत करण्यासाठी राबवण्यात आलं. ऑपरेशन समुद्र सेतू हे कोविड-19 मुळे परदेशात अडकलेल्या भारतीयांना समुद्री मार्गाद्वारे परत आणण्यासाठी नौदलाचं मिशन होतं. ठीक आहे, आधीचं जे पाहिलं आपण ते विमानानं आणण्यात आले. ऑपरेशन कावेरी सुदानमधील गृहयुद्धामुळे अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन कावेरी राबवण्यात आलं होतं. तर ऑपरेशन अजय हे इस्रायलमधून भारतीयांना परत आणण्यासाठीचं ऑपरेशन आहे. ऑपरेशन राहत येमेन देशातून भारतीयांना सुरक्षित परत आणलं. ऑपरेशन करुणा हे मोर्चा चक्रीवादळाच्या दरम्यान म्यानमारला मदतीसाठी राबवण्यात आलं. तर ऑपरेशन ऑल आउट आणि ऑपरेशन सर्व शक्ती भारतीय सेनेने जम्मू काश्मीरमधील आतंकवाद्यांना संपवण्यासाठी सुरू केलं आहे. तर हे ऑल आउट ऑपरेशन सक्सेस व्हावं अशी प्रार्थना करूया आणि सगळे दहशतवादी आतंकवादी संपू दे. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 13, आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप मध्ये भारताचे पहिले पदक जिंकून कोणत्या दोन खेळाडूंनी इतिहास रचला? तर हा इतिहास रचला ऑप्शन ए अहिका मुखर्जी आणि सुतीर्थ मुखर्जी यांनी. ठीक आहे, हे टेबल टेनिसचा खूप महत्वाचा प्रश्न आहे. 14वा प्रश्न बघूया. 2025 मध्ये होणाऱ्या अंध महिला T20 विश्वचषक स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशात आहे किंवा कोणत्या देशाकडे आहे? तर हे आहे आपल्या भारत या देशाकडे. ऑप्शन ए अंध महिला T20 विश्वचषक स्पर्धा आहे, त्याच्यामुळे हिच्यावर फोकस करा, खूप महत्वाची गोष्ट आहे. आता विविध खेळामध्ये कोणकोणत्या स्पर्धा, ज्याला आपण कप म्हणतो है ना, वर्ल्ड कप, तर असे कोणकोणत्या स्पर्धा आयोजित केले जातात त्याच्यावर एक नजर टाकू. हे सगळ्यात लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे, कारण याच्यावर प्रश्न खूप विचारले जातात. ड्युरंट कप हा फुटबॉलचा कप आहे, याच्यावर खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. दिलीप करंडक किंवा दिलीप ट्रॉफी, ट्रॉफी म्हणजे करंडक, ठीक आहे. हा जो सिम्बॉल दिसतो, कप दिसतो, कप, करंडक, ट्रॉफी असं तीनही याला नाव आहे. तर दिलीप करंडक हा क्रिकेटचा आहे. या ठिकाणी तुम्ही चित्रावरून पण पटकन लक्षात घेऊ शकता आणि लक्षात राहील तुमच्या, त्यासाठी ते दिलेलं आहे. आगा खान चषक हॉकी, इजरा कप पोलो, पोलो म्हणजे घोड्यावर बसून खेळण्याचा एक खेळ आहे. चार मिनार करंडक ॲथलेटिक्स है ना, ॲथलेटिक्स मध्ये भरपूर प्रकार आहेत. डेव्हिस चषक टेनिस, थॉमस चषक बॅडमिंटन आणि वॉकर कप गोल्फ. त्यामुळे याला इम्पॉर्टंट किंवा स्टार करून ठेवा किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, हे खूप महत्वाचं. चला पुढे 15वा प्रश्न बघूया. अलीकडे स्वच्छ आणि निरोगी समाजासाठी अध्यात्म या विषयावरील जागतिक शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, माउंट अबू, राजस्थान. ठीक आहे. तर हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही नवीन असाल पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये किंवा जुने जरी असाल तर पोलीस भरतीची जी 2025-26 ची जी नवीन ॲड आलेली आहे त्या संदर्भातले ऑनलाईन अर्जा संदर्भातल्या सूचना आणि त्यातले अपडेट, जसं की कागदपत्र, प्रमाणपत्र, शारीरिक पात्रतेचे निकष, वयवाढ या संदर्भातले सगळे नवीन अपडेट याच्यावर एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर तो व्हिडिओ बघून घ्या, तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे, त्याच्यावर एक नजर मारा. आणि ऑनलाईन अर्ज करताना तुमच्याकडून कुठल्याच प्रकारच्या चुका होणार नाही, कारण जे नवीन बदल त्या ठिकाणी झालेले आहे ते तुम्हाला आत्मसात करता येतील आणि सुधार त्या चुका होणार नाही आणि तुम्हाला अडचणी येणार नाही. तुमच्या पुढील कारकिर्दीस मनपूर्वक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.